समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
तर बारा एकरात आम्ही चार पाच एकर ऊस राहतो, पा चार पाच एकर कांदा, एक एकर दोन एकर गहू. दूरदर्शन किंवा यूट्यूबवर ही प्लॅन्टोचं थोडी मा माहिती बघितली, त्याच्यावरून आम्ही त्या खर्चे साहेबांना फोन केला की बाबा आम्हाला वापरायचं आहे. म्हणजे कंपनीनं आले आलं का आम्ही कंपनीकडे गेलो. खर्चे साहेबांचा संपर्क झाल्यानंतर साहेब म्हणले आपण कांद्याला वापरू. कांद्याला आम्ही तीन एकराला प्लॅन्टो टाकलं. कांद्याचं आमचं पहिलं दोनशे कोणी किंवा तीनशे गोणी उत्पन्न निघायचं एकरी. प्लॅन्टो वापरल्यापासून आमचं चारशे सव्वा चारशे गोणी उत्पन्न झालं. एकरी शंभर गोणी उत्पन्न वाढलं आमचं. तीन एकरामध्ये तीनशे गोणी उत्पन्न वाढलं माझं. तीस रुपयापासून साठ रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आणि साधारण एक सहा सात लाख रुपये उत्पन्न वाढलं माझं. ह्या वर्षी साधारण एक पाच एकर लागवड केली कांद्याची आम्ही, तर त्याला पूर्ण प्लॅन्टो तंत्र, आता प्लॅन्टो दाणेदार घेतले, आता प्लॅन्टो ड्रीप सोडणार आहे मी. पाच एकर क्षेत्र लावले, कुणाला पाहायचं असलं तरी येऊ शकता तुम्ही. माझा दरवर्षी ऊस राहतो. मग आम्ही ते खर्च साहेबांना मी प्लॅन्टो वापरलं. मागच्या वर्षी साडेचार एकराला मी बेसल डोसमध्ये रासायनिक खताबरोबर प्लॅन्टो दाणेदार पन्नास किलो वापरलं होतं एकरी. मोठ्या बांधणीला बी प्लॅन्टो दाणेदार वापरलं होतं. फवारणीमध्ये पी सिस्टीम आणि प्लॅन्टोझाईम वापरलं होतं आणि ड्रीपमधून प्लॅन्टो ड्रीप आणि पी सिस्टीम वापरलं होतं. प्लॅन्टो वापरत होतो त्यावेळेस ऊसाला फुटवे तीन चार पाच पहिल्यांदा फुटायचे जास्त फुटवे, पण शेवट ऊस तुटताना असा तीन चारच ऊस राहायचे. पण आता प्लॅन्टो कृषी कृषी तंत्र वापरल्यापासून आठ नऊ दहा बारा फुटवे शेवटपर्यंत राहतात आणि ऊस साधारण एक पन्नास बावन्न कांड्यावर ऊस राहिला आमचा गेल्या वर्षी. साधारण पहिलं याचं साठ पासष्ट अडुसष्ट टन दौंड शुगर कारखान्याला ह्या वर्षी गेला ऊस सगळा, पण ह्या वर्षी अठ्ठ्याऐंशी टनापर्यंत गेलं. साडेचार एकराला सत्तर ऐंशी टन एक उत्पन्न वाढलं आमचं. दोन कारखाना तीन हजार रुपये बाजार देतो, त्याप्रमाणे आमचं एक दोन लाख ऐंशी हजारापर्यंत उत्पन्न वाढलं आमचं. मागच्या वर्षीचं पाहुणं आम्ही ह्या वर्षी बी प्लॅन्टो कृषी तंत्राला वापरलं. एक लागण आमची साधारण एक सात दोन हजार चोवीसची लागण आहे ऊसाची. प्लॅन्टोचं सगळे आम्ही खतं वापरले, बेसल डोसला, ऊस बांधणीला, फवारणीला. सहा महिन्यात बारा तेरा कांड्यावर ऊस आहे. अजून दहा महिन्यात नाही म्हटलं तरी चाळीस पंचेचाळीस कांड्यावर ऊस वाढेल. साधारण एक पन्नास कांड्या ऊस होईल. फुटो म्हणाला तर तुम्ही नऊ दहा फुटवे आठ फुटवे राहतील साधा साधारण. ह्या वर्षी पूर्ण काटेकोरपणे प्लांटो कृषी तंत्र वापरल्यामुळं नव्वद पंच्याण्णवच्या पुढंच ऊस जाईल. ह्या वर्षी पाच एकर ऊसाला मी पा प्लांटो कृषी तंत्र वापरलंय, तर एक साधारण माझं उत्पन्न प्लॅन्टो कृषी तंत्रामुळं पंचवीस टन एकरी उत्पन्न वाढेल आणि एक पाच एकरात एकशे वीस पंचवीस टनाचं उत्पन्न वाढेल. कारखाना काय बाजारभाव देईल ते देईल. ऊस पाच एकर आहे आणि एक सहा महिन्याचा ऊस आहे, तर ज्याला कुणाला पाहिजे त्यांनी येऊ शकता ऊस पाहायला.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.